भीती आहे ती दूर केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आता अनेक ठिकाणी ही भीती निर्माण झाली आहे की ऊर्जा विभागाने सोलर लावल्यानंतर जे नेट मीटरिंग होतं ते आपण चोवीस तास गृहीत धरायचो. आता सरकार धोरण बदलवण्याच्या प्रयत्नात आहे की सोलर लावल्यावर दिवसात फक्त सोलरचा विचार केला जाईल आणि रात्री मात्र त्याचं नेट मीटरिंग होणार नाही. हा अध्यक्ष महाराज, ज्यांनी सोलार लावलं आहे त्यांच्या सोबतची ही फसवणूक होईल आणि म्हणून ऊर्जा विभागाने या संदर्भामधली संदिग्धता स्पष्टपणे या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राची दूर करणं हे अतिशय गरजेचं आहे. एजी पंपाच्या संदर्भात तर मी अर्धा तास चर्चा उपस्थित केली आणि अध्यक्ष महाराज, त्यानंतर महाराष्ट्रातून अनेक शेतकऱ्यांचे या संदर्भातले जेव्हा दूरध्वनी आलेत तेव्हा माझ्या लक्षात आलं की ज्यांचे कमीत कमी एजी पंप यासाठी त्यांनी डिमांड भरली आहे त्यांना तर एजी पंप दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, आपण नवीन एजी पंप देणार नाही मी हे समजू शकतो, पण अध्यक्ष महाराज ज्यांनी एजी पंपची डिमांड भरली त्यांना एजी पंप हे अध्यक्ष महाराज ताबडतोब देण्याच्या दृष्टीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आपण सायबर साठी पैसे ठेवलेत, पण अध्यक्ष महाराज एकीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करत असताना एक ओ वाय ओ नावाची एक हॉटेल चेन तयार झाली. अध्यक्ष महाराज, मी आता येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी ओ वाय ओ, आणि मग मनात शंका आली की हे O Y O hotel chain काय आहे? अध्यक्ष महाराज, ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिल्या जाते. ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे की ओ वाय ओ च्या माध्यमातून जर वीस वीस किलोमीटर मध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही, हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याचं अर्थशास्त्र कच्चा आहे, कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो, त्यापेक्षा शहरातल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं. पण OYO मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे. इथं जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर माननीय ऊर्जा राज्य उद्योग आपला गृह राज्यमंत्री बसले आहे त्यांना OYO चा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती OYO आहे याची माहिती हे माननीय मंत्री महोदयांनी देण्याची आवश्यकता आहे. या गृह विभागामध्ये आपण पैसे तर अनेक दिले, पण अध्यक्ष महाराज काही कायदे बदलले जात नाही.
जसं अध्यक्ष महाराज बेटिंगचा कायदा आहे, ताबडतोब जमानत होता. महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम हा जुना मुंबई जुगार असा हा अध्यक्ष महाराज कायदा आहे. आणि मग या व्याख्येमध्ये आता क्रिकेट बेटिंग सट्टा याचा समावेश करणं आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महाराज युवा पिढी या क्रिकेटवर प्रेम करणं मी समजू शकतो, पण या माध्यमातून बेटिंगवर पैसे लावणं, आणि एक तर न्यूज आली आहे की त्यांनी यासाठी वडिलांनी जमा केलेले व्यवसायाचे पैसे हे बेटिंगवर लावले आणि नंतर वडील जेव्हा मारायला उठले तेव्हा पोरांनी वडिलांनाच मारहाण केली. तर संस्कृती रक्षक महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अशा घटना जर मर्यादित करायच्या असेल तर या कायद्यामधली तरतूद ही बदलवली पाहिजे. आणि कलम चार कलम पाच मधली जी शिक्षा आहे की पहिल्या अपराधाबद्दल एक महिना कारावास व दोनशे रुपये दंड, दुसऱ्या अपराधाबद्दल तीन महिन्यापर्यंत शिक्षा, यामध्ये अध्यक्ष महाराज जमानत होते आणि हा गुन्हा कबूल करून फक्त दोनशे रुपये हा दंड हा अध्यक्ष महाराज दिला जातो आणि त्या दृष्टीने सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सन्मान्य गृह राज्यमंत्री महोदयांना माझी दुसरी एक.